करायचं आम्ही? आम्ही बी मरावं का असं वाटत आहे.
रडू नका.
अन्यायावर विरुद्ध तर उभे व्हावंच लागेल ना. अन्याय किती सहन करणार आहे? आज कर्जबाजारी होऊन गेले, पूर्ण परिवार कर्जबाजारी झाले आहेत.
एकटी बाई घर चालवतो.
मुलांचे शिक्षण नष्ट झालेलं आहे.
माझ्या मुलाचं शिक्षण बरबाद झालं.
सर्वोपरी त्यांनी त्या आपल्या अधिकारासाठी लढले आहेत, पण तरीही त्यांना जर न्याय मिळत नसेल तर काय मग? मग न्यायाची मांग कोणाकडे करायला पाहिजे?
माझ्या मुलाचं शिक्षण बी वाया गेलं.
न्यायाची मांग.
नाही, माझ्या मुलाचं शिक्षण राहिलं, नाही घर राहिलं,
जातीने कलेक्टर साहेबांनी जातीने याकडे लक्ष द्यावं आणि त्यांना, त्यांच्या मुलांना, त्यांच्या परिवाराला अधिकार द्यावं, एवढीच विनंती आहे इथून या माध्यमातून.
मग आम्ही काय करावं? मी एकटी बाई का करणार आहो सर? मी घर चालवू का माझी मुलं पाहू का का करू, हे विचार येत आहे आता मला.
जर 20 वर्ष लढून जर कोणाला न्याय मिळत नसेल तर मग शेवटी त्या व्यक्तीचं काय न्यायाची अपेक्षा काय राहणार?
त्यांच्या 20 वर्ष लढून सुद्धा न्याय मिळत नसेल तर काय करणार आहे? तर न्याय मिळालाच पाहिजे ना. आणि त्यांच्यामुळे झालं आहे.
की शेवटी शेवटी मग ज्या मृतदेहाला, ज्या जिवंत असताना त्यांना न्याय नाही मिळाला तर मग तो मृतदेह सुद्धा तो शांतीने दफन होणार नाही ना.
त्यांना फक्त सस्पेंड केलं म्हणून त्यांच्या मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ना. मग नेऊन ते काय करणार आहे?
मग याच्यासाठी ते जर मांग करत असेल की जेव्हापर्यंत न्याय मिळत नाही तेव्हापर्यंत आम्ही तो मृतदेह दफन करत नाही, अशी मांग करत असेल तर ती वाजवी आहे आणि याला प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी यांच्यावर अन्याय अत्याचार केला त्या त्या लोकांना या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध त्यांच्यावर FIR दाखल व्हायला पाहिजे. त्यांना त्यांच्या जे आतापर्यंत जे त्यांच्यावर जे अमानुषपणे जो छळ करण्यात आला त्याचा सुद्धा मोबदला त्या परिवाराला द्यायला पाहिजे, कारण त्यांच्या मुलांचे शिक्षण सुद्धा पूर्णपणे नष्ट झालेले आहे.
आता कुठे किरायाच्या घरात राहता का?
किरायाच्या.
ते घर जे तुम्ही राहत होते ते विकलं या कारणाने?
ते विकलं, हा, तहसीलदारांना पैसे.
शेती काहीच नाही.